काही दिवसापूर्वी परिवर्तनाच्या वाटेवर आमचे काही चांगले सोबती आम्हाला सोडून गेले. चांगली माणसं आंबेडकर चळवळीमधील, धम्म चळवळीमधील, बहुजन चळवळीमधील, परिवर्तन चळवळीमधील एक चांगली माणसं, व्यासंगी माणसं, विचारवंत, प्रामाणिक माणसं, त्यागी, मेहनती माणसं आम्हाला सोडून गेली. माझ्या कामाच्या व्यस्तमुळं मला त्या दुःखात सहभागी होता आलं नाही, परंतु आज या माझ्या Prabuddha Sathe official YouTube चॅनलच्या माध्यमातून त्यांना मी भावपूर्ण आदरांजली वाहतोय. एक लातूर निलंगामधील आमचे चांगले सहकारी मित्र काल कथित मधुकर साधुराम सोनवणे यांचं नुकतंच अल्पशा आजारानं दुःखद निधन झालं. ते निलंगा जिल्हा परिषद कन्या प्रशालातील कार्यरत प्राथमिक पदवीधर शिक्षक, इंग्रजी विषयाचे गाढे अभ्यासक होते. विद्यार्थीप्रिय तसेच समाजप्रिय सुद्धा होते. व्यासंगता त्यांची दांडगी होती. समाजाप्रती तळमळ होती. विविध बौद्ध लेण्यांचे ऐतिहासिक ठिकाणी त्यांनी भेटी दिलेल्या आहेत आणि या बिसेफ या सामाजिक संघटनेचे राज्य सचिव म्हणून ते कार्यरत होते. मातंग समाजातील एक आंबेडकरवादी कार्यकर्ता, आंबेडकरवादी विचारवंत, आंबेडकरवादी शिक्षक, एक तळमळीचा, धडाडीचा, एक जिद्दीचा, एक अभ्यासू, एक प्रामाणिक कार्यकर्ता आम्हाला सोडून गेला, याचं अत्यंत दुःख होतंय. खरं तर मातंग समाजामधील आंबेडकरवादी कार्यकर्ता हरवणं हे माझ्यासाठी आणि मातंग समाजाच्याच नव्हे तर बहुजन समाजाच्या चळवळीसाठी फार मोठी हानी आहे. मधुकर सोनवणे यांच्या जाण्यानं परिवर्तनाच्या दिशेनं नेणाऱ्या मातंग समाजाच्या परिवर्तनवादी चळवळीचं कधीही न भरून निघणारं नुकसान झालं. बिसेफ या संघटनेमध्ये काम करत असताना सांस्कृतिक बदलाच्या दिशेनं त्यांचं पाऊल, धम्म चळवळीकडं त्यांचं पाऊल पडत असताना आणि मातंग समाजाला आंबेडकरी चळवळीच्यामध्ये विचाराच्या चळवळीच्या विचाराची पेरणी करणारा अत्यंत प्रामाणिक, निष्ठावान आणि अभ्यासू हिरा आमच्यातून निघून गेला, याचं दुःख दुःख होतंय. त्यांच्या अंतविधीला मला सामील होता आलं नाही माझ्या चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाच्या व्यस्त असल्यामुळं, परंतु या माझ्या या चॅनलच्या माध्यमातून त्यांना मी भावपूर्ण आदरांजली वाहतोय. त्यांनी कधी माझी फोनवर ओळख झाली होती, याच्या अगोदरही ओळखत होतो, परंतु नुकतं मागच्या महिन्यापूर्वीच फोनवरती संवाद झाला आणि निलंगे आणि लातूरच्याच कुठल्या तर भागामध्ये बीसेफचा एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला त्यांनी मला निमंत्रण केलं होतं की तुम्हाला साठे सर यायचं आहे. जवळ अर्धा पाऊण तास आम्ही समाजाच्या चळवळीच्या प्रबोधनाच्या संदर्भात बोलत होतो. आपल्यामध्ये इतरासारखं मतभेद आणि वेगवेगळे गट नको, फुटीरतेची बेज आपल्यामध्ये परिवर्तनामध्ये नको, याच्यावर त्यांचं माझं एकमत झालं होतं. आपल्या संघटना वेगळ्या असतील, अनेक असतील, पण आपल्यामध्ये मत मात्र एकच असेल, ते म्हणजे आंबेडकरवाद होय. आणि या दृष्टीनं आपण मातंग समाजातील ज्या ज्या काय परिवर्तनवादी संघटना आहेत, धम्म चळवळीमध्ये मातंग समाजाबरोबर बहुजन समाजाला धम्माकडे बौद्ध धम्माच्या दिशेनं नेणाऱ्या ज्या काय संघटना आहेत, जे काय संघ आहे, युनिट आहे, त्यांच्यामध्ये एकवाक्यता असली पाहिजे. म्हणून समन्वय समिती आपण स्थापन करू. समन्वय एक आपण एकामेकामध्ये समन्वय असा होता, अशा प्रकारची भूमिका त्यांनी माझ्यासमोर मांडली आणि त्यांच्या आणि माझ्यामध्ये या भूमिकेवरती सहमत झालं आणि एकमत झालं. नुकतंच सोनवणे साहेब आणि मी महाराष्ट्रामध्ये परिवर्तनवादी मातंग समाजातील आंबेडकरवादी कार्यकर्ता संघटनेची ओळख परेड, ओळख परिषद आणि नुकतेच समन्वय समितीची मीटिंग आयोजित महाराष्ट्रामध्ये पुण्याला किंवा लातूरला किंवा अन्य सोयी नांदेडला अशा सोयीच्या ठिकाणी घेण्याचं ठरलं होतं. परंतु मला ते कानावर पडलं आणि हे अपुरं कार्य तसंच राहिलं. परंतु मी सोनवणे साहेब, तुम्ही आम्हाला अचानक अकस्मात अल्पशा आजारानं तुम्ही आम्हाला सोडून गेला, पण तुम्ही जी भूमिका जी होती, जी तळमळ होती, समाजाप्रती जी तुमची धडपड होती, परिवर्तनाची तुमची जी निष्ठा होती, ती निष्ठा, ते अपुरं कार्य आम्ही निश्चित पुढे नेण्याचा प्रयत्न करू आणि हीच तुम्हाला दिलेली आदरांजली असेल. दुसरं असं ही गोष्ट की तसेच नांदेडमध्ये सुद्धा मी तेलंगणाला दौऱ्यावर असताना नांदेडमधील पोपुलवार साहेब जनार्दन दाऊजी पोपुलवार यांचंही आकस्मिक 71 वर्षाचे निधन झालं. प्रसिद्ध साहित्यिक सुजाता पोपुलवार यांचे ते पती होते. त्यांनीही मला नांदेडच्या कार्यक्रमाला असताना बालाजी गजले साहेबांच्या घरी भारतीय बौद्ध धम्म संस्कार महासंघाच्या नांदेड जिल्हा पदाधिकाऱ्यांची, शहर पदाधिकाऱ्यांची निवड होत असताना त्यांनी दिवसभर माझ्याबरोबर घालवलं आणि मला त्यांनी काय पुस्तकं भेट दिली. त्यांचाही स्वभाव अतिशय चांगला होता. एक चांगला मित्र, एक माणुसकीचं नातं रक्तात असणारे जनार्दन दाऊजी पोपलकर हेही आम्हाला सोडून गेलं. त्यांच्याही दुःखामध्ये मी सहभाग होतोय आणि या दोन्ही चांगल्या चांगुलपणाचं नातं जपणाऱ्या पोपुलवार आणि मधुकर सोनवणे यांना मी माझ्या चला आपल्या बुद्धाच्या घरी आणि भारतीय बौद्ध महासंघ संस्कार महासंघ, भारतीय बौद्ध धम्म संस्कार महासंघाच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. खरं तर आंबेडकर चळवळ परिवर्तन चळवळीमध्ये काम करणं, परिवर्तन चळवळ हा एक परिवार आहे, आंबेडकरी चळवळ हा एक परिवार आहे आणि त्या परिवारातलं जर सोनवणे साहेब जाणं फक्त सोनवणेच्या कुटुंबापुरतं दुःख नाही, पोपुलवार साहेब जाणं म्हणजे त्यांच्या कुटुंबापुरतं दुःख नाही, तर आंबेडकर चळवळ एक परिवार आहे, त्या परिवारातला घटक, त्या परिवारातला सदस्य आज आम्हाला सोडून गेला याचं अतीव दुःख होतंय आणि आम्ही त्यांना आमच्यातून जाऊ देणार नाही, कारण त्या शरीरानं गेलं आहे, पण जे कार्य, जी भूमिका त्यांची होती, ज्या कार्याशी त्यांनी बांधिलकी स्वीकारली ते कार्य आम्ही निश्चितपणे पुढे नेण्याचा प्रयत्न करू आणि हीच त्यांना खऱ्या अर्थानं आदरांजली असेल. माझ्या पुन्हा एकदा त्यांना भारतीय बौद्ध धम्म संस्कार महासंघाच्या वतीनं व चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. कारण निब्बाण प्राप्त करणं हे मानवी जीवनाचं ध्येय असावं. माणसानं माणूस म्हणणं हे माणसाचं ध्येय असावं. निब्बाण ही मृत्यूनंतरची अवस्था नाही, निब्बाण ही मोक्षप्राप्तीसुद्धा नाही, निब्बाण ही मनाची एक सुंदर अवस्था आहे. पंचशील, त्रिशल पंचशील, 22 प्रतिज्ञा, अष्टांगिक मार्ग आणि 10 परिमिता या बौद्ध तत्वज्ञानानं स्वतःमध्ये बदल घडणं आणि समाजामध्ये तशा प्रकारची क्रांती घडवणं आणि हे जीवनामध्ये जित्या जागत्या जीवनामध्ये अशा प्रकारच्या चांगुलपणाची बौद्धिक प्रकाशक बनणं, बुद्धिवादी प्रकाशक बनणं म्हणजेच निब्बाण प्राप्त करणं. हा निब्बाण प्राप्त करण्याचा प्रत्येकाने आपण प्रयत्न करूया, एवढंच या निमित्तानं सांगेल. आणि पुन्हा एकदा मधुकर सुदराम सोनवणे आणि जनार्दन दाऊजी पोपलवार या आमच्या कार्यकर्त्यांना, या परिवर्तनवादी हिऱ्यांना, या परिवर्तनवादी विचारवंतांना, कार्यकर्त्यांना मी पुन्हा एकदा भावपूर्ण आदरांजली वाहतो.